नमस्कार, मी अमोल.
नमस्कार, मी स्मिता म्हणजेच मराठी कन्या. जय महाराष्ट्र प्रस्तुत जय हरी विठ्ठल विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
त्याचे सहप्रायोजक आहेत Rajbindu, Green Gold Seeds, Excel Solar Power आणि एक्सेलंट रिटेलर्स. तर आज आपण आहोत जेजुरीमध्ये आणि आज पावसाने खूप दमदार हजेरी लावलेली आहे, तरी सुद्धा लोकांचा उत्साह कुठे कमी होताना दिसत नाहीये.
आज पालखी जी आहे, माऊलींची पालखी, ती जेजुरीला विसावणार आहे. त्यामुळे उत्साह हा द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे हा उत्साह तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, त्यामुळे पाहत राहा.
जय हरी विठ्ठल.
तर मंडळी, आपण जसं बघतो की ह्या दिंड्या आणि पालख्या जागोजागी विसावतात, तर त्या काही गावांमध्ये सुद्धा जातात. त्या गावातले काही परिवार आहेत, ते स्वतःहून लोकांना घरी बोलवून प्रेमाने त्यांचा पाहुणचार करतात. तर असाच एक परिवार आपल्यासोबत आता आहे, तर थेट आपण त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि विचारूया ते कसं हे सगळ्याचं नियोजन करतात.
नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
मी चिंतामण दिगंबर अद्वैत, राहायला सोपाननगर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा PUNE या ठिकाणी आज गेली चाळीस वर्षे या ठिकाणी मी राहत आहे.
तर तुम्ही इथे एका वारीला तुम्ही इथे अ, तुम्ही स्थान देता आणि ते कशा प्रकारे नियोजन असतं, तुम्ही हे किती वर्षापासून करताय आणि तुमच्या याच्या मागचं उद्देश काय आहे ते आम्हाला नक्की सांगा.
एकोणीसशे एकोणनव्वदपासून या दिंडीमध्ये माझे वडील, माझी आई दोघंही पायीवारी करत असताना त्या दिंडीचे ज्या ठिकाणी मुक्काम करत होते, गोखलेवाडा म्हणून होता, त्या ठिकाणी त्यांचा तो वाडा पडला आणि आता कुठं जायचं, त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो आणि सांगितलं, इथून पुढे ही दिंडी माझ्या घरी येईल आणि अखंडपणे त्याची सेवा जोपर्यंत मीच नाही, माझे वडील नाही तर मी माझा हा सगळा इथून पुढची अखंड सेवा ही अशीच राहणार आहे असं त्यांना मी सांगितलं.
हं. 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 हं.
आणि या ठिकाणी त्यांचा त्यावेळेस असणारा छकडा, त्या छकड्यामध्ये त्यांनी त्यांचं सगळं साहित्य टाकलं आणि त्यावेळेसचे असणारे एक पंचवीस तीस वारकरी माझ्याकडे आले.
हं. हं.
मला खूप आनंद वाटला, कारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मी दोन वारकरी घेऊन या आमच्याकडे प्रसादाला या असं म्हणून मी त्यांना घेऊन येतो. पण आज मला एवढा मोठा आनंद आहे की आज माझ्याकडे शंभर लोक येऊन प्रसाद घेतात आणि मला हे आणि ह्यांचं हे जे काम आहे हे स्वार्थी नसून परमार्थिक आहे. याच्यामध्ये कुठेही त्यांचा स्वार्थ दिसून येत नाही. प्रत्येक गोष्ट माझी आहे अशा पद्धतीने या ठिकाणी आनंद एक सगळेच सण सगळे साजरे करतात, पण हा सोहळा जो आहे हा सणापेक्षाही खूप मोठा आहे आणि याची आम्ही वाट आतुरतेने नेहमी दरवर्षी अगदी मोठ्या उत्साहाने जेवढं जमेल त्यांची सेवा आम्ही करत असतो.
शंभर लोकांचं तुम्ही म्हणता करता नियोजन, तर मग ते कसं असतं? म्हणजे केव्हापासून उठून ही सगळी तयारी करावी लागते? मग सगळं न्याहारीपासून सगळं असतं, किती वेळाचं जेवण तुम्ही करता ते सांगा.
संध्याकाळी आमच्याकडे पूर्वी मीच सगळं आमचं अद्वैत परिवार पाहत होता, पण आता मी माझे बंधू मैराळ अद्वैत आणि त्याचे थोरले बंधू मंगेश अद्वैत या दोघांच्याकडं एकादशीला ज्यावेळेस संध्याकाळी आल्यानंतर आम्ही फराळाचं करू असं त्यांनी सांगितल्यावर म्हणतं, अरे माऊली तुझी काय आणि माझी काय एकच आहे. त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा अत्यंत उत्साहाने आपल्याकडे फराळाचं रात्री बारा वाजू एक वाजू ज्यावेळेस ही पालखी इथं विसावेल त्यानंतर ही दिंडी येते. या दिंडीचं मोठ्या उत्साहानं स्वागत केलं जातं आणि हे स्वागत केल्यानंतर संपूर्ण दिंडीला प्रा फराळ दिला जातो आणि नंतर मग ती पालखी दिंडी माझ्याकडे येते.
सो अशी एकूण किती घरं आहेत जे हे सगळं सांभाळतात आणि हे सगळं सोय करतात?
सध्या इथं आम्ही नानाबुवा वडगावकर ही जी दिंडी आहे रथापुढील बावीस नंबरची, जी आमचे ज्येष्ठ बंधू जसं त्यांनी सांगितलं एकोणीसशे एकोणनव्वदपासून आमचे काका म्हणजे यांचे वडील हे करत होते, तेव्हापासून आम्ही इथं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्ही आलो.
बरोबर.
गेले सत्तावीस वर्ष आम्ही पण या सेवेचा थोडा एक हिस्सा किंवा भाग बनलो, जिचं का पूर्ण श्रेय आमचे काका आमचे ज्येष्ठ बंधू यांना जातं. का तर हे सर्व ह्यांच्याकडं असायचं, आम्ही ह्यांच्याकडेच वारीला म्हणून असायचो. मग नंतर असं एक विचार निर्माण झाला की हे येणारे वारकरी उशिरा येतात, रात्री एक एकादशी असती, उपवासाचं काहीतरी आमच्याकडनं थोडीफार सेवा घडावी हे हेतून मग या सर्व वारकऱ्यांना वरईचं भात, चटणी, आमटी वगैरे उपवासाचं जेवण संध्याकाळी पा पालखी इथं आल्यानंतर आरती झाल्यानंतर विसावल्यानंतर हे सर्व येतात इथं. त्यांची पूर्णपणे उपवासाची तयारी झालेली असते, ती फराळ करतात आणि विसावतात.
आता तुम्ही बघताय मागे प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये आमच्या टीमची सुद्धा सारखी चुकामुक होत असते. तर तसंच आम्ही पुढे आणि आमची टीम काही मागे राहिली होती, तर त्या टीमने काही शाळेची मुलं वारकरी बनून सुंदर असं वेषांतर करून नटून थटून वारीत सहभाग घेत होते. तर त्यांच्याशी काही गप्पा केल्यात, त्या आपण ऐकूया.
आणि त्या शाळेचं खास महत्त्व म्हणजे ते शनिवार रविवार जिथे शहरातल्या शाळांना सुट्टी असते तेव्हा त्या शनिवार रविवारी ते त्यांच्याकडून हरिनाम पठण करून घेतात आणि त्यांची वेग- वेगवेगळी त्यांची कीर्तनं असतील, भजनं असतील, ते सुद्धा ते शाळेतल्या मुलांना शिकवतात. तर त्यांचा हा जो आढावा आहे तो आपण या येत्या व्हिडिओमध्ये बघूया.
अरे अमोल, पण त्या सगळ्या मुलांना पाचवी पासून हरिपाठ एकदम तोंडपाठ आहे.
ही खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तर.
आता आमचे काही विद्यार्थी त्याच्यामध्ये तयार होत आहेत. आपण आम्ही खरं तर सगळे भाग्यवान याच्यासाठी आहोत की माऊलींची पालखी आमच्या दारातून जाते. पंढरपूरपर्यंत हा सोहळा उभ्या महाराष्ट्राला नव्हे जगाला परिचित आहे. या सोहळ्याचं भाग्य म्हणजे आपल्या दारातून जाते हे भाग्य आम्हाला मिळालेलं आहे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. दे संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सला.
आमची ही दिंडी दहा बारा वर्षापासून चालू आहे आणि आम्हाला बाहेरचं सुद्धा ज्ञान यावं त्यामुळं आम्हाला सरांनी ह्या दिंडीचा उपक्रम राबवलेला होता आणि तो अजूनही सुरू आहे. आणि ह्या दिंडीमध्ये मुलांना वेगवेगळ्या वेशभूषा करायला लावतात, त्यामुळं ते त्यामु त्याच्यामध्ये अजूनच उत्सुकता निर्माण होते.
अ, या दिंडीमध्ये अ, साड्या मुलींना नेसवायला लावतात, त्यामुळं सुद्धा मुलींना खूप मज्जा येते. तसेच मुलंसुद्धा अ, पांढरा वेशभूषा घालून अ, तयारी करतात, त्यामुळे त्यांनासुद्धा खूप भारी वाटते. आणि तिथे अ, सर्व त्यांना खाऊ मुलांना दिलेला वाटप केलेला आहे.
माझे नाव आराध्य विजय जाधव. मी या दिंडीत रुक्माई बनलेली आहे आणि सर आम आम- आम्हा सर्वांकडून खूप छान अशी तयारी करून घ्यायचे. आम्ही दररोज परिपाठाच्या वेळी अ, राश हरिपाठ म्हणायचो आणि आम्हाला ते करताना खूप मजा यायची. आम्हाला साड्या नेसून सुद्धा खूप मस्त वाटले. आम्ही पालखी विसाव्यात फुगड्या खेळल्या आणि आमचा आनंद व्यक्त केला.
मी मातोश्री जिजाऊ सोपानराव जाधव माध्यमिक विद्यालय साकोर्डे या शाळेचा माध माजी विद्यार्थी आहे. मी दोन हजार बावीसला या शाळेतून पासआउट झालेलो आहे. तर आत्ता ह्या वर्षी सरांनी सांगितले की या वर्षीपासून आपल्याला एक नवीन संकल्पना चालू करायची की मुलांना आध्यात्मिक ज्ञान शिकवायचे. त्यामुळं आम्ही ह्या वर्षीपासूनच मुलांना हरिपाठ शिकवायला सुरुवात केली आहे आणि मी स्वतः पा.
तर मंडळी, आपण बघितलं की पुण्यापासून ज्या पुढे पालख्या आणि दिंड्या चालल्या आहेत त्या जागोजागी मंदिरांमध्ये जिथे जागा मिळेल तिथे विसावत आहेत. तर आता पुण्याच्या पुढे जसे गावामध्ये या दिंड्या जातात तशा त्या रस्त्याच्या कडेला असलेल्या काही शेतांमध्ये तंबू टाकून विसावतात. तर आता आज जोरदार पाऊस चालू आहे सकाळपासून, तर त्या पावसामध्ये कशा प्रकारे त्यांचं नियोजन असतं हे आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. माऊली, तुमचं आधी नाव सांगा.
वत्सला नारायण शिंदे.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही विट्यावरून आलो.
मग आता सकाळपासून तर जोरदार पाऊस चालू आहे, मग आता हे सगळं तुमचं नियोजन कसं चालू आहे ते एकदा आम्हाला सांगा.
हो. नियोजन आता इथं स्वयंपाकवाले ती ती त्यांच्या ती पद्धतीनं सगळे आपापलं जबाबदारीनं करते. ती पानं ठोकणार आहे, ती कष्ट करणारी भरपूर आहे, ती त्यांची ती जबाबदारीनं सगळं बघते. चालून येणाऱ्यासनी सगळं आधी तयार करून ठेवते. ती ते आल्यावर चहा नाश्ता घे घेते. ती स्वयंपाक बनवणारी आहे, ती सगळे व्यवस्थित करते. ती कुणाला सुद्धा काही कमी पडून देत नाही. ती कुणाची तक्रार नाही, काय नाही. आतापर्यंत दिंडी इतकी मस्तपैकी चालल्या. आमची दिंडी इतकी हलालकीत होती, पण आता त्या दिंडीला एवढं रूप आले की ती आमच्या आनंदाचे अश्रू यावी, ती इतकं आम्हाला किती ह्याचा आनंद घेऊ इतका आम्हाला पांडुरंगानं भरपूर काही दिलं. त्यामुळं आम्हाला घरी राहाव सुद्धा वाटत नाही, कधी ह्यांच्यात जाऊन सामील व्हावं असं आम्हाला मनापासनं आमची तळमळ असते.
म्हणजे वारी चुकतच नाही.
वारी नाही चुकत.
किती वर्ष झाली तुम्ही वारी करताय?
वारी आता तेवीस चोवीस वर्ष झाली
तेवीस चोवीस वर्ष सलग.
सलग.
तुमच्या दिंडीत किती जण आहेत?
दिंडीत आता दोनशे ते अडीचशे लोक आहेत.
आता इथे पुढे किती जण आले आहेत स्वयंपाक करायला?
अ, पुढे स्वयंपाकाला तीस पस्तीस असते.
मग हे तंबू लावण्यापासूनची सगळी माणसं मिळून तीस पस्तीस लोक.
हो, तीस पस्तीस आहे.
मग हे चालणारी वेगळी.
चालणारी वेगळीच आहे ती. हम्म, चालणारी वेगळी.
मग आता हे जे सगळं सामान तुम्ही आणलं, आता ह्या पालेभाज्या ह्या काय तुम्ही घरून नाही आणल्यात, या सगळ्या खराब होणाऱ्या भाज्या आहेत.
हा, नाही नाही नाही,
मग त्या सगळ्या तुम्ही कुठून आणता, कसं नियोजन आहे?
ही आमचं सगळं भगवान मामा आचारी. हं, भगवान मामा आचारी ते आम्हाला काही सुद्धा बघून देत नाही.
अच्छा.
ती एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक इतका मस्तपैकी बनवून सगळ्याच्या मुखात घालते ती. ही भगवान म्हणजे साक्षात भगवानच, नाव पण भगवान आहे आणि ती आचारी पण भगवान आचारीच आम्हाला दिलाय देवाने.
<laughs>
जेवण कमी नाही पडलं कधी?
अजिबात नाही, कधीच नाही. शिल्लक राहील पण कमी नाही कधी पडलं.
शिल्लक राहिलेल्या जेवणाचं काय करता?
शिल्लक कधी असलं तर कोण चार वारकरी आली तर त्याचनी देतो.
देता ना?
होय <laughs> नक्की.
तर आता हे सगळे तुम्ही जे नियोजन करता, एवढं सगळं करता, तर असं कुठे ना कुठे असं बोलता येईल की आधी पोटोबा मग विठोबा.
हं. हा. हो.
म्हणजे जेवायला थांबलं की तुम्हाला तो जो दिसतोय तो पांडुरंग त्या जेवणामध्ये, आणि मग नंतर परत तुम्ही त्याच्याच ओढीने तुम्ही परत वाडी पुढे घेऊन जाता.
हा. हो. होय होय. हो हो.
बरं, हे झालं हे इथपर्यंतच नियोजन, ठीक आहे. आता इथून पुढे तुम्ही कुठे जाणार आहे आणि त्याचं नियोजन तुमचं कसं असणार आहे?
त्याचं नियोजन आता जिथं मुक्काम असेल तिथं असंच आहे की.
असंच विकत घ्यायचं आणि करायचं.
हा. हो हो, नेहमीप्रमाणे जिथं जाईल तिथं असं खरेदी करायचं, असंच करायचं, असंच पंढरपूर पर्यंत असंच जायचं.
पण धान्य तर तुम्ही सगळं घेऊन आला असाल.
धान्य घरी वर ती ही केलेलं असतंय, कोणी पण अन्नदान केलेली लय लोक आहेत.
अच्छा, अन्नदान केले
हा, ती स्वतःच आमचं काय कमी आहे, पण अन्नदान करणारी लय
म्हणजे कशाची कमी नाही तुम्हाला.
कमी नाहीच.
म्हणजे इतके दिवस तुम्ही फक्त देवाच्या भरोशावर, देवाचं नाव घेऊन वारीला निघता
आम्हाला कधीच कमी पडलं नाही.
आणि हा आनंद काही वेगळाच आहे. म्हणजे तुम्ही बघताय एवढा पाऊस आहे, आजूबाजूला चिखल झालाय सगळं. आता बी शेतात एक तंबू आहे तिथे आम्ही बसलोय, तरी पण त्या माऊलींनी कशा पद्धतीने त्यांची सगळी सोय केली आहे आणि किती उत्तम पद्धतीने आणि किती उत्साहात ते हे सगळं करतायत. कुठलीही चिडचिड नाही, काही नाही, एकदम मस्त वातावरण हे सगळं चाललेलं आहे.
आणि त्यांचं, त्यांचं हे नियोजन जे आहे ते खरंच खूप बघण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट ते इतक्या छान पद्धतीने करतायत. पाल ठोकणारे जे आहेत ते पाल ठोकतायत, त्याच्यानंतर बाकीची माणसं कोणी चर खणतंय, पाऊस आहे, पावसाचं पाणी जाण्यासाठी म्हणून त्याचं नियोजन करण्यात येतंय, त्यानंतर तिथे जेवण बनतंय. आता इथे दोनशे अडीचशे माणसं येतील, ती जेवतील, मग परत त्यांची भांडी आवरायची, हे सामान आवरायचं, परत ट्रकमध्ये टाकायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता इथून जे पुढचे सगळे टप्पे आहेत ते एक एकच दिवसाचे आहेत. म्हणजे इतकं सगळं सामान लावायचं, ते परत काढायचं, ट्रकमध्ये भरायचं, परत जेवण बनवायचं, हे सतत त्यांना आता जवळपास दोन आठवडे करायचंय. आणि एवढं सर्व करून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे.
का तर फक्त त्या भगवंताच्या भेटीसाठी त्यांची ही ओढ लागलेली आहे आणि हेच हाच उत्साह आणि हाच युनिकनेस बघण्यासाठी म्हणून वारीत यावं लागतंय आणि हीच गोष्ट आपल्याला प्रेरित करते ह्या वारी करण्यासाठी. आम्ही सोबत ट्रेक सुद्धा करतो. ट्रेक करताना आम्ही डोंगरदऱ्यांमध्ये जेव्हा जातो तेव्हा आम्ही एका दिवसासाठी, दोन दिवसांसाठी आमचा टेंट लावतो, तिथे आम्ही जेवण सुद्धा बनवतो. पण हे झालं छोटं व्हर्जन, पण याचाच मोठं व्हर्जन आम्हाला या वारीमध्ये बघायला मिळालं. त्या वारीमध्ये जवळपास दोनशे अडीचशे लोकांचं जेवण बनवणं असू दे, त्याच्यानंतर त्यांचं राहण्याची व्यवस्था असू दे, आणि ते सुद्धा भर पावसामध्ये कशी करतात, तर त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. तर, अ, सर्वप्रथम नमस्कार माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही कुठून आलात?
विटा तालुका खानापूर, जिल्हा सांगली इथून आलोय.
तुमची ही वारी क-, कितवी आहे आणि या तुमच्या प्रतिष्ठानचं नाव किंवा काय तुमच्या संस्थेचं काही नाव आहे?
खानापूर तालुका वारकरी संघटना विटा हे आमच्या संस्थेचं नाव. आम्ही माझी जवळजवळ चोवीसावी वर्षी वारी झाली. आम्ही दोघं बरोबर असते, नवरा बायको दोघंही बरोबर असते.
सोबत.
चोवीसावं हे एक ही नवीन ही दिंडी काढून आमचं एकविसावं वर्ष आहे.
अच्छा.
हा, त्याच्या अगोदरही आम्ही दिंडी केलेली आहे.
तुम्ही मला सगळ्यात, अ, जास्त, अ, मला जाणून घ्यायचंय की तुम्ही हे जे सगळे तुम्ही, अ, तंबू लावता, त्याच्यानंतर जेवणाची व्यवस्था करता, तर या तंबूची व्यवस्था, कारण मी, अ, सकाळपासून बघतोय की इथे तुम्ही क-, तंबू लावताय आणि परत हे तंबू तुम्ही काढणार आहात, तर मग ह्याचं नियोजन तुमचं कसं असतं? तुम्हाला किती ह्याच्यामध्ये त्रास होतो का किंवा कसं असतं हे सगळं?
रात्री दोन वाजता उठावं लागतं आम्हाला.
हां.
पहाटे दोन वाजता उठतो आम्ही. पहाटे दोन वाजता उठल्यानंतर हे सारी तंबू गोळा करून घ्यायचे. तीन वाजेपर्यंत संपूर्ण गोळा करून गाड्यामध्ये भरायचे. तीन वाजता गाड्या तिथून प्रस्थान होतो पुढल्या जागेवर. त्या
म्हणजे तुमची दिंडी इथे पोहोचेपर्यंत तुम्हाला त्यांची सगळी सोय करायची म्हणून तुम्हाला रात्री निघावं लागतं.
हा ते संपूर्ण हा हो हो हो. आणि ती माणसं येईपर्यंत इथं सारा त्याचा स्वयंपाक वगैरे सारं करून ठेवावं लागतं.
आम्ही एवढे वीस बावीस दिवस गावाने नियोजन करून येतो, इथनं पंढरपुरात जातो. एकादश संपते, आषाढी एकादश बारस ज्या दिवशी सगळे जाणार त्यावेळी अक्षरशः जशी नवी नवरी नांदाय जाते तसं प्रत्येक जण आपापल्या डोळ्यात पाणी आणून एकमेकाच्या गळ्यात रडतात.
हम्म. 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 हम्म.
बरोबर.
ह्या बावीस दिवसात घरचं काही सुद्धा आठवत नाही की माझी जनावर आहेत, माझी रान पाणी प्यायचं, घरी कोण आजार आहे, काही आठवत नाही.
बरोबर.
पण हे हे जे बावीस दिवस आहेत हे पुऱ्या वर्षाची एनर्जी देऊन जातात की पुढल्या वर्षी आपण अवश्य यायचं आहे का, ह्या वारीत काय आहे हे तर आल्याशिवाय कळत नाही.
बरोबर.
एवढा आमचा अनुभव आहे. हे माझं चौथं वर्ष आहे, पण चार वर्ष झालं इच्छा आहे चालायची, पण मला चालाय मिळेना. मी माझा देव तो बसलेला विटेवर आहे, तो माझ्याकडून सर्वांची सेवाच करून घेतोय, एवढा मला आनंद आहे.
बरोबर.
आणि ह्या वारीत मी काय बघलोय, मी का मला काय मिळाले, हे मला भरपूर आनंद आहे. त्याच्या वारीत माझी एवढीच त्याच्या चरणी पडतोय, माझ्याजवळ जीवात जीव आहे, तोवर मला सेवा करायला मिळाली तरी मला काफी आहे.
माऊलींचे डोळे बघून, त्यांच्यातलं पाणी, डोळ्यातलं पाणी बघून माझे सुद्धा डोळे तसेच पाणावलेत आणि तुम्ही तुमचे सुद्धा नक्कीच पाणावले असतील प्रेक्षकांचे. तर त्यांची ही जी काही मेहनत आहे, हे जे काही त्यांचा उत्साह आहे, त्यासाठी आपण त्यांना एक छोटंसं गिफ्ट देऊया.
तर हे तंबू बनवण्याचं काम करतात आणि हे आपले आचारी आहेत. तर आपण राजबिंदूंकडून
त्यांच्या त्या मेहनतीला आपण थोडंसं सलाम करत त्यांना हे आपण छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे.
थोडक्यात हे अन्नदाते म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
येस येस येस.
अगदी अगदी
तर तुम्ही बघितलं मंडळी, इतक्या जास्त प्रमाणात पाऊस पडतोय, त्याच्यानंतर इथे चालून प- वारकऱ्यांचे पाय दुखतायत, तरी सुद्धा त्यांचा उत्साह कुठे कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. आणि हीच त्यांना जी ओढ आहे ती फक्त आणि फक्त त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आहे. वीस दिवस फक्त आणि फक्त चालायचंय तुम्हाला, कोणत्याही गोष्टीचे तमा न बाळगता. मग पाऊस असो, तुमचे पाय दुखत असो किंवा इतर कोणत्याही अडचणी येत असतील, तुम्ही आजारी पडत असाल तरी पण सुद्धा ही वारी थांबणार नाहीये. हा एकच संदेश हा पूर्ण आम्ही जेव्हा या सहा दिवसांमध्ये बघितला आणि त्या त्याचा अनुभव जो आहे हा आमच्या गाठीशी आम्ही नक्कीच बांधलेला आहे आणि इथून पुढे त्याचा आम्हाला नक्कीच वापर होईल असं मला वाटतं. आपण जेव्हा शहरामध्ये असतो तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या अशा सहज मिळतात, पण इथे आपल्याला त्या गोष्टी सहज मिळत नाहीयेत, तरी सुद्धा ते किती खुश आहेत ह्याचंच उदाहरण त्यांनी आपल्याला देख-, दाखवून दिलं की तुम्हाला परिस्थिती कोणती असू दे, तुम्हाला थाकायचं नाहीये, थांबायचं नाहीये आणि कोणत्याही गोष्टीसाठी निराश व्हायचं नाहीये. जे आपल्या हाती आहे, जे आपल्या पदरी आहे, जे आपल्याला पांडुरंगाने दिलंय तेच आपल्याला सर्वस्व मानायचंय आणि त्याच्यातच खुश होऊन आपलं आयुष्य जगायचंय.
त्यातच सुख राहायचं. अगदी.
हा एकच संदेश आपल्याला वारी देते.
तुम्ही नक्की पाहत राहा जय महाराष्ट्रभर. जय हरी विठ्ठल.
त्याचे सहप्रायोजक आहेत Rajbindu, green gold seeds, Excel solar power आणि एक्सेलंट रिटेलर्स.
बोला जय हरी विठ्ठल.
बोला जय हरी विठ्ठल.